सर, अकरा हजार पाचशेमध्ये जे तुम्ही ठिबक देताय, तुम्ही म्हणताय की ते सतरा इंचीची ठिबक आणि ही ठिबक सारखी आहे, तर कसं शक्य आहे?
बिलकुल शक्य आहे.
कसं?
कारण कोणतीही ठिबक घ्या, कोणतीही घ्या तुम्ही, सत्तर हजार रुपये एकरची घ्या, पस्तीस हजार रुपये एकरची घ्या किंवा आपली अकरा हजार पाचशे रुपयात एक एकरची ठिबक घ्या, तर या प्रत्येक ठिबकमध्ये पहिलं गुणधर्म हा पाहिजे की तिने थेंब थेंब पाणी टाकलं पाहिजे, तर आपली ठिबक टाकते. दुसरं, तिने सांगितलेल्या वेळात सांगितलेलं पाणी टाकलं पाहिजे, सांगितलेल्या अंतरावर, तर आपलं तेही टाकते की बाबा आपण जर सव्वा फुटावर ड्रिपर दिलं आहे तर सव्वा फुटावर तासाला चार लिटर किंवा तासाला दोन लिटर आहे तर तासाला चार लिटर किंवा तासाला दोन लिटर देईल, बरोबर. हां, आता त्याच्यानंतरचं कुठल्याही ठिबक सिंचनामध्ये महत्त्वाचा गुण काय पाहिजे की ती उन्हात फाटली नको पाहिजे. आपण त्याची पण दोन वर्षे गॅरंटी घेतली आहे, बरोबर. हां, मग अजून काय राहिलं ठिबकमध्ये? सर्व दिलं आहे. आता तुमच्या मनात असा प्रश्न येईल की बाबा सामान काही कमी देत असाल? बिलकुल नाही. एक एकराला चार फुटी सरीला लागणारी नळी, त्याला लागणारं grommet, take up, joiner, endcap, filter, P V C pipe, flush valve, ball valve आणि पाईपाला छिद्र पाडायचं ड्रिल, इतकं सर्वच सर्व अकरा हजार पाचशे रुपयामध्ये आपण देतो की जे एक एकराला सफिशियंट आहे, कुठेही कमी नाही पडणार. मग राहिलं काय?